अहो ऐका ना, चहा टाका ना दोघांसाठी 2 कप प्लीज.
अगं तू काही येडी बिडी आहेस का ग? ढेरा बघ कशा वाढल्यात आपल्या, तुझं पण बघ जरा. आपण चहा बंद केला पाहिजे, चहा हा शरीरासाठी चांगला नसतो अजिबात. आजपासून चहा बंद.
कारणे नका देऊ, ठीक आहे ना? करायचं नसेल तर तसं सांगा, माझ्यासाठी 1 कप करते मी.
हा, एक काम कर ना, म्हणजे चाललीच आहेस तर माझ्यासाठी पण एक बनव चहा.
वा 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 वा, एवढा आळशी माणूस मी आयुष्यात पहिल्यांदा बघतीये. कर्म माझं.
म्हणून माणसाने जरा चांगली कर्म करावी.
मी मेल्यावर कसं व्हायचं हो तुमचं? उपाशी मरताल पण हाताने काही करणार नाहीत तुम्ही.
अगं येडीस का तू, कशाला मरणाच्या गोष्टी करतेस? You know ना I love you.
Oh, I am so sorry. त्या दिवशी तुम्ही काय बोललात? मी मेल्यानंतर तुम्ही ताजमहाल बनवणार, बरोबर ना?
अगं स्मशानामध्ये जागा बुक करून ठेवली, फक्त तुझ्या मरणाची देर रे, मग लगेच.
म्हणून मी विचार करते की मी मेल्यावर कसं व्हायचं तुमचं.
मी पण हाच विचार करतोय की जर तू नाही मेलीस तर काय होणार आहे माझं.
काय बोललात?
आता मग ते
काय तत मम मम करताय हो?
अगं म्हणजे तसं नाही ग. बरं ते जाऊ दे, तू मला सांग, तू माझ्यामध्ये असं काय बघितलं ज्यावेळी तू लग्नाला हो बोललीस?
हो, म्हणजे मला आधी वाटलं की तुम्ही खूपच केअरिंग, सपोर्टिव्ह आणि होतकरू आहात. म्हणजे तुम्ही तो दिखावा केला होता, पण मला असं वाटलं होतं की खरंच तुम्ही तसे आहात.
हो मी आहेच. अगं पण एक लक्षात ठेव, कुठल्याही गोष्टीला ना एक एक्सपायरी असते.
हो, जसं की लग्नाआधीची तुमची खूपसुरती एक्सपायर झाली, तुमचे डोले शोले, सिक्स पॅक सगळं एक्सपायर झालं.
हा, बस बस बस, लय माझा केला. उद्यापासून ना मी आता जिमला जाणार.
जा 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 जा. 10 जानेवारीला सबस्क्रिप्शन घेतलं होतं आपण 1 वर्षाचं, आठवतंय ना? 10 दिवस सुद्धा गेले नाही आता आपण. नुसते पैसे वाया घालवायचे. बायकोवर थोडे पैसे खर्च करायचं म्हणलं की तोंड कसं अगदी लंगूर माकडासारखं होतं.
अगं पैसा काय झाडावर उगतो का? आणि तुझं काय जातंय बोलायला? आज हे आणा, उद्या ते आणा, आज पिक्चरला जाऊ, शॉपिंगला जाऊ, मला हे घेऊन द्या, मला साड्या घेऊन द्या, मला बांगड्या घेऊन द्या, मला हॉटेलमध्ये जेवायला घेऊन जावा.
ते काही नाही, आज बाहेर जेवायला जायचं म्हणजे जायचं. तुम्हाला कसं काही वाटत नाही हो? माझं पण घरात बसून बसून दम घुटतो, मला पण वाटतं थोडंसं बाहेर पडावं. मी आज काही ऐकणार नाही, आज बाहेर जेवायला जायचं म्हणजे जायचं.
हे हे अजिबात नाही, हॉटेलला बिटेलला कुठं जायचं जेवायचं नाही, गपचूप घरात जेवण बनव.
ठीक आहे, तुमचं तुम्ही बनवा. माझ्या मैत्रिणीकडे आज कार्यक्रम आहे, मी चालले तिकडे. मस्त जेवून येणार मी आज तिकडे.
अजिबात जायचं नाही, मी सांगतो ना, अजिबात जायचं नाही.
ठीक आहे, नाही जात, पण जर गेले तर तुमच्यासाठी डबा घेऊन येते.
हा हा, मग जा, काही प्रॉब्लेम नाही, जा.
ठीक आहे, जाऊ नक्की?
हा जा. पण जर चाललीच आहेस तर ते मला एक देऊन जा ना.
एक देऊन जाऊ?
हा दे ना, मग तुला उशीर होईल ना यायला, मग तोपर्यंत मी जाताना एक देऊनच जा.
ठीक आहे, बघा.
हा हा, दे दे ना प्लीज.
有人。
आईला पागल औरत.